नाही तिला आयफोन घेऊन घेतलाय, मी हसू की रडू?
नमस्कार मित्रांनो, मी माझ्या बायकोसाठी एक आयफोन घेतलेला आहे. तिला सरप्राईज मोठा गिफ्ट आहे. आज तिला शॉपवर बोलवून तिला खुश करण्याचा हा माझा प्लॅन आहे खूप मोठा तिला, आणि तिला मी आता आयफोन देणार आहे. खूप दिवसांनी ती आयफोन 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 करते, तर तिला मी आयफोन देत आहे. आयफोन देत आहे. एकदा बघा नक्की, इथं लक्ष द्या, लक्ष द्या. आयफोनचा कव्हर स्टार्टिंगला घेऊन देतोय तिला मी, नंतर आयफोन घेऊन देणार आहे. सध्या म्हटलं आयफोनचा कव्हर तरी देणं गरजेचं आहे.
प्रॉब्लेम बघा काय झालं, प्रिया रडायला लागली, कारण की प्रियाला खरोखर वाटलं की मी आयफोन खरोखर तिला गिफ्ट देतोय असं तिला वाटलं. आणि मी तिची ही मस्ती मला खूप महागात पडली तिच्याबरोबर. दुसऱ्याच दिवशी प्रियाने मला स्कॅनर पाठवला आयफोनच्या दुकानातून, आयफोन घेतला. तर आता मित्रांनो मला समजत नाही आहे तिला आयफोन घेऊन घेतला, मी हसू की रडू.